आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
वाड्यात शिवजयंती उत्साहात संपन्न. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. वाड्यामध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. विविध सामाजिक संस्था, स्वयंसेवी संस्थेच्या वतीने आयोजित कार्यक्रमात शिवजयंतीचा उत्सव दिसून आला. तालुक्यातील शिरीषपाडा येथे युनिक फाउंडेशनच्या वतीने शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तथा पूजन करून शिवजयंती साजरी झाली. यावेळी विद्यार्थ्यांची शिवचरित्रपर भाषणे तसेच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. ज्ञानदा प्रकाशन तथा छत्रपती प्रतिष्ठान यांच्या वतीने वाड्यात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. व्याख्याते नवनाथ शिंदे यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम यावेळी आयोजित करण्यात आला होता. ज्ञानदा प्रकाशन तथा छत्रपती प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी आगळ्या वेगळ्या पद्धतीने शिवजयंती साजरी केली जाते. शिवजयंती उत्सवाचे हे 17वे वर्ष होते. विचारांची शिवजयंती साजरी करण्याचा पायदंडा छत्रपती प्रतिष्ठानने घातला असून दरवेळी वैचारिक प्रबोधन करण्याच्या हेतूने विविध व्याख्यानांचे आयोजन प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात येते. यावेळी रक्तदान शिबिर आयोजित करून नवा आदर्श घालून दिला असल्याचे छत्रपती प्रतिष्ठानचे अध्यक्ष युवराज ठाकरे यांनी सांगितले. तालुक्यातील विविध गावांमधून तरुणांनी बाईक रॅली काढून महाराजांना अभिवादन केले. गावांमधून शिवजयंती सांस्कृतिक कार्यक्रम तथा व्याख्यानाच्या कार्यक्रमांतून संपन्न झाली. ब्युरो रिपोर्ट, सिद्धार्थ गायकवाडसह Jee News Marathi, Palghar.